चॅम्पियन्स ट्रॉफी स्पर्धेसाठी I C सीतर्फे पाकिस्तानला सूचना देण्यात आल्या आहेत. चॅम्पियन्स ट्रॉफी स्पर्धा ह्या यावेळेस पाकिस्तानमध्ये होणार आहेत. I C सीतर्फे त्यासाठी मुदतही देण्यात आलेली आहे. तोपर्यंत स्पर्धांसाठी जर मैदानं तयार झाली नाहीत, पूर्वतयारी नाही झाली तर ह्या स्पर्धा दुसरीकडे हलवण्यात येणार असून याबाबत I C सीतर्फे पाकिस्तानला ताकीद देण्यात आली आहे. स्पर्धा काहीच आठवड्यांवर आल्या असून अजूनही स्पर्धांची तयारी नसल्यानं I C सीचं पथक तयारीची पाहणी करण्यासाठी पुढील आठवड्यात पाकिस्तानमध्ये जाण्याची सुद्धा शक्यता वर्तवण्यात येते. चॅम्पियन्स ट्रॉफीसाठी पंचवीस जानेवारीपर्यंत पूर्वतयारीसाठी ही मुदत देण्यात आली आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या.